अमरावती शहर गुन्हे शाखेने कौसल्या सदन प्रशांत नगर येथील कारगिल क्रीडा व मनोरंजन क्लब येथे अवैध जुगार खेळावर कारवाई करून मोठी धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी एकूण 1,43,200 रुपये किमतीचा नगदी व जुगार साहित्यासह मुद्देमाल जप्त केला असून एकूण 15 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांना 23 ऑक्टोबर रोजी गुप्त माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ पथक तयार करून सदर ठिकाणी छापा टाकला. पाहणी दरम्यान क्लबचे अध्यक्ष रमेशचंद्र मारोतराव गारुडे वय 78 आणि उपाध्यक्ष अरविंद हिरामन मनवर वय 47 हे क्लबच्या 15 सभासदांव्यतिरिक्त फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 4 व 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास संबंधित पोलीस अधिकारी करत आहेत. कारवाई दरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून 59,500 रुपये किमतीचा नगदी रक्कम तसेच जुगार साहित्यासह एकूण 1,43,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.